सगळ्यांना शुभप्रभात. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावो. आणि ही आहे आपली आजची सोलापूरची मास वडी. व्हिडिओ पाहायला शेवटपर्यंत अजिबात विसरू नका. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस आपल्या सगळ्यांना खूप छान आनंदाचा असा जावो ही सदिच्छा. आणि आजचं नियोजन काय आहे तर आज आपण करणार आहोत मासवडी, सोलापूरकडची मासवडी. आणि ही वडी आहे ही आपण शिकून घेतो आहे ती सोलापूरची कन्या रोशनीच्याकडून. बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्याला थोडंसं पिठात बाइंडिंग येण्यासाठी आपण गव्हाचं पीठ थोडंसं त्याला मिक्स करतो एक अर्धी वाटीच्या प्रमाणामध्ये. त्याच्यामध्ये आता आपण ओवा आहे तो छानसा हातावर घेऊन तो हातावरच बारीक करून, म्हणजे त्याला छानसा वास येतो आणि तो पदार्थालाही छान लागतो. ओवा थोडासा घेताना थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे आणि हे आपण ओवा त्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता याच्यात घेणार आहोत तांबडी पूड घेणार आहे. तांबडी पूड अंदाजानेच घ्या, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट लागेल त्याप्रमाणे आपण 1.5 चमचा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये मीठही घेणार आहे आपण पिठामध्ये. छानसं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालावं लागेल, कारण बेसन पिठामध्ये खूप कमी पाणी लागतं आणि ते खूप कमी पाण्यामध्येच त्याचा गोळा हा तयार होत असतो. आणि बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठही मिक्स केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ आपण आहे ते मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून हे एकसारखं छानसं करून घ्यायचं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, व्यवस्थित कन्सिस्टन्सीचं हे तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपण स्टफिंगच्या तयारीला लागूयात. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं. तर त्यासाठी मी खोबरं आहे ते बारीक करून घेत आहे आणि हे पुन्हा आपल्याला थोडंसं भाजून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मासवडी थापीवडीसाठी लागणारं साहित्य ते म्हणजे हे खोबरं घेतलेलं आहे आपण, हे तीळ आहे, हे घरकुल मसाला आहे, मटन मसाला, याचे पुड्या आहेत, इकडे लसूण घेतलेला आहे, हे जिरं आहे, थोडासा ओवा आपल्याला लागणार आहे, हे आपलं काळं तिखट आहे जे आपण घरी आमटीला वापरतो, आणि याच्यामध्ये आपलं मीठ आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इकडे पॅन गरम करत ठेवला आहे आणि याच्यामध्ये आपण तीळ अगदी थोडे भाजून घेणार आहोत. आणि तीळ भाजून झाल्यानंतर आपण खोबरंही भाजणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण पॅनमध्ये आता तीळ आहे ते मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आणि तीळ आपले आता व्यवस्थित भाजून झालेत, तीळ मी काढून घेते. तीळ काढून झाल्यानंतर मी याच पॅनमध्ये लगेचच खोबऱ्याचे जे काप केलेत ते अगदीच घवळे घवळे असे भाजून घेणार आहे. आणि हे पण मी एका ताटामध्ये काढून ठेवते जेणेकरून थोडेसे थंड होतील. आणि हे थंड झाल्यानंतर आता मी आधी मिक्सरमध्ये तिळाची पूड करून घेणार आहे. आणि ही पूड करून झाली आहे ती मी परातीमध्ये काढून ठेवते आहे, म्हणजे स्टफिंगसाठी आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करायला बरं पडेल, त्याच्यामुळे मी हे केलेलं आहे. त्याच्यानंतर खोबरं, त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर एवढं सगळं मिक्स करून हे बारीक करून घेते आहे. इकडे बघताय आपण शौर्य आणि नीरूची गडबड सुरू आहे. शौर्य अभ्यास करते, नीरूची उगाचच मध्ये मध्ये लगबग. आणि इकडं आपलं झालेलं आहे. तर हे सगळं एकत्र करतो आपण. तीळ घेतलेल्यानंतर खोबरं, लसूण आणि त्याच्यामध्येच आपण थोडंसं जिरे आहे ते अगदीच थोडंसं त्याला हातावर चुरून त्याच्यात मिक्स करतो आहे. घरकुल मटण मसाला आहे, त्याच्या जवळपास 3 पुड्या याच्यामध्ये आपण घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीरी घेतलेली आहे आणि 2 चमचे आपलं काळं तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ त्या स्टफिंगमध्ये टाकलेलं आहे आणि हाताने व्यवस्थित ते सगळं एकजीव करून हे आपलं स्टफिंग म्हणजेच मिश्रण मासवडीसाठीचं तयार आहे. तर चला आपण आता जे मगाशच्या कणकेपासूनचं आहे ते एक छानशी चपाती लाटून घेऊयात. आणि चपाती व्यवस्थित लाटून झाली. हे पहा, हे खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशी मीडियम साईजची ही अशी छानशी लाटून घेतलेली आहे चपाती. याच्यावर वरच्या बाजूला पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा एवढी जाडी, आणि याच्यावर आता पाण्याचा हात फिरवते. हे नंतर आपण ज्यावेळी त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहे त्याच्यानंतर बाजूनी पॅक होण्यासाठी पाण्याचा हात देतोय. स्टफिंग व्यवस्थित चमच्याने मी मध्यभागी घेते आणि नंतर चमच्यानेच व्यवस्थित पसरते. खूप काठापर्यंत न्यायचं नाही आहे, काठाची बाजू थोडीशी रिकामी सोडायची जेणेकरून ती व्यवस्थित एकमेकाला चिटकून बसेल. आणि हाताने ते जे स्टफिंग आहे ते हाताने प्रेस करून घेते, म्हणजे ते वड्यांमध्ये नंतर फुटणार नाहीत. आणि हे बघा तुम्ही बघताय व्यवस्थित चपट्या अशा हे मासवड्या आहेत, ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, साईडनी पॅक करत करत त्याचे व्यवस्थित रोल करत जायचं. आणि हे शेवटची मात्र व्यवस्थितच अगदी थोडंसं पाण्याचं बोट लावून ते एकदम पॅक करून घ्यायचे आहे. आणि ही अशा प्रकारे पॅक करून झालेली आहे, मी उचलून तुम्हाला दाखवते व्यवस्थित. हे बघा, आणि हे छानसं आता आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. तर गॅसवर छानसं हे भांडं आपण ठेवलेलं आहे आणि पाणी उकळलेलं आहे. मी झाकण काढून दाखवते. आणि याच्यामध्ये आता आपण त्याचं जे पात्र आहे ते त्याच्यावर मासवड्या ठेवलेल्या आहेत तेल लावून, तर ते मी ठेवते आहे आणि याच्यावर झाकण लावणार आहे. आणि अक्षरशः फक्त मोजून 5 ते 6 मिनटामध्ये आपल्या ह्या मासवड्या आहेत त्या शिजून लगेचच तयार आहेत. आणि इतक्या त्वरित त्या होतात ना तयार. हे बघा आपण बोट लावून पाहतीये मी तर अगदी तयार झालेले आहेत. पीठ अजिबात हाताला चिकटत नाही आहे, ते खाली उतरवलेलं आहे. आणि आता यातून ह्या वड्या आहे त्या मी व्यवस्थित काढून घेते आहे. आणि ह्या आता आपण एका ताटामध्ये काढून घेतोय व्यवस्थित. आणि ह्या मी व्यवस्थित काढून दिलेल्या आहेत. आणि याच्यानंतर रोशनीनी सफाईदारपणे त्या छानशा कट करून घेतलेल्या आहेत. पहा तिची तिरकी कट मारण्याची पद्धत पण तिरकी आहे, एकसारखा आकार ठेवलेला आहे, एक उचलून दाखवलेली आहे तिने. दुसरी वडी त्याच ताटामध्ये घेऊन तिने व्यवस्थित एका छानशा आकारामध्ये कट केलेले आहेत. आणि हे बघा किती सारे त्यातले लेयर्स दिसत आहेत, त्याचे स्टफिंग दिसतंय आणि इतकं सुंदर तिने केलं आहे. आता आपण पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलं आहे, शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही. आणि एक एक मासवडी आपण छानशी त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आणि आता हलक्या हाताने त्याला एक बाजू तळून झाली की त्याच्यानंतर हलक्या हाताने पलटी करायच्या आहेत आणि पलटी करून छानशा तांबूस रंगावर त्या खरपूस अशा भाजून घ्यायच्यात. आणि इतका छान वास येतो आहे की काय सांगावं. आणि हे काढून घेतलेल्या त्या तळून झालेल्या आहेत.
आणि आता हे आपण टिश्यू पेपरवर छानशा काढून घेतोय आणि इतक्या छान दिसत आहेत. आणि त्याचे पडदे हे बघा, तुम्हाला दिसतंय याचे छानसे पडदे आणि त्याच्यातलं स्टफिंग, आहा एकदम भारी. अशी मासवडी तुम्ही नक्कीच करा, एक नंबर छान सोलापूरची मास वडी आणि सोप्या पद्धतीत रोशनीने आज आपल्याला शिकवलेली आहे. आणि याचसोबत दुसरीही तिने रेसिपी सांगितली आहे. ज्या मासवड्या आपल्या थोड्याशा तुटलेल्या असतात किंवा शिजताना किंवा काढताना आपल्याकडून त्या तुटलेल्या असतात आणि जे स्टफिंगमधलं थोडंसं शिल्लक आहे तर ते सर्व वापरून आपण त्याची सुकी भाजी अगदी झटपट एक 5च मिनिटामध्ये आपण तयार करू शकतो. तर ती कशी, तर चला तीही आपण तिच्याकडून आज शिकूनच घेऊयात. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल तिखट, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि हा आपला आहे तो मसाला जो मी घरीच बनवलेला आहे. तर आपण तेच पॅन घेतलेला आहे ज्याच्यामध्ये वड्या तळलेल्या होत्या, त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी या गरम तेलामध्ये टाकलेली आहे. आणि ते सगळं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जो मसाला होता आपला स्टफिंगचा राहिलेला तो मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ते छान तेलामध्ये परतलेलं आहे. स्टफिंग छान तेलामध्ये परतून झालं, त्याच्यातमध्ये चटणी टाकलेली आहे आणि ती छानशी पुन्हा हलवल्यानंतर त्याच्यामध्ये आता ज्या मासवड्या आहेत ज्या थोड्याफार तुटलेल्या होत्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ते पुन्हा एकदा एकजीवसारखं व्यवस्थित हलवून घेत आहे. आणि ते मिश्रण पूर्णपणे हलवून घेतल्यावर त्याच्यावर आता थोडा वेळ मीठ पण चवीनुसार त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यात मासवडी आणि मसाला एक होण्यासाठी त्यात थोडंसं असं पाणी त्यात ओतून घेतलेलं आहे. आणि पाणी ओतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ते सगळ्या ज्या मासवड्या आणि मिश्रण आहे ते व्यवस्थित एकसारखं हलवून घेतलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि पाणी आटेपर्यंत ते आपल्याला ठेवायचे. साधारणतः एक 4 ते 5 मिनिटामध्ये पाणी पूर्ण आटतं. काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो गरम मसाला होता जो घरी बनवलेला आहे तो एक अर्धा ते पाऊण चमचा त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर भुरभुरणार आहे. आणि पुन्हा एकदा एकसारखी मासवडीचा जो सुकी भाजी आहे ती पुन्हा एकदा एकसारखी हलवून घेणार आहे. तर अशी मस्त छान झणझणीत आणि मटणापेक्षाही सुंदर लागणारी मासवडी आणि मासवडीची भाजी आज आपली तयार आहे. आणि रोशनीकडून हे मी आज शिकलेले आहे. तुम्हाला रोशनी पाहायची आहे का? तर हे पहा, इथे आहे ही रोशनी जिने आपल्याला सोलापूरची मास वडी आणि तिची भाजी शिकवलेली आहे. आणि सगळ्या तुम्ही माझ्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.